लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विशाल नाटक करत राघवला म्हणत असतो की तुला मला जे काही विचारायचं आहे ना ते बिनधास्त विचार, कारण आता तर मी शुद्धीतपणे. आणि विशालचं हे बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. रत्नाकर त्याला विचारतो की शुद्धीत आहे म्हणजे याचा अर्थ काय होतो? आणि त्यावर विशाल नाटक करत म्हणतो की ते तुम्ही तुमच्या मुलालाच विचारा. आणि मग तो सगळ्यांना सांगतो की त्या दिवशी जेव्हा मी तुमच्या घरी आलो होतो तेव्हा या राघवने मला जबरदस्तीने दारू पाजली आणि मला वाटेल ते प्रश्न विचारले. मी याला सांगत होतो की मी दारू पित नाही, अशा सवयी मला नाही येत, पण तरीही त्याने माझं काही ऐकलं नाही. त्याने मला जबरदस्तीने दारू पाजली आणि मी दारूच्या नशेत असताना मग याने मला वाटेल ते प्रश्न विचारले. आणि विशालने सांगितलेली ही गोष्ट ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर सिंधूसुद्धा खाली मान घालते. राजश्री राघवला विचारत असते की हा विशाल जे काही बोलतोय ते खरं आहे का? तर राघव त्या विशालचा पुन्हा गळा पकडत म्हणतो की उगाच विषय बदलण्याची काही गरज नाहीये, कारण मी स्वतःच्या कानांनी तुझं आणि तुझ्या गर्लफ्रेंडचं बोलणं बाहेरून ऐकलं आहे. तुम्ही दोघे इथे गुलुगुलू बोलत बसला होता आणि ती तुला फोर्स करत होती की हे लग्न करू नको. आणि पुढे तो असंही म्हणतो की जर तुझ्यासाठी ती इतकीच महत्त्वाची असेल ना तर गुपचूप तिच्यासोबतच लग्न कर, उगाच सिंधूला चीट करण्याची काही गरज नाहीये. आणि त्यावर विशाल मोठ्याने ओरडून म्हणतो की मी कोणालाही चीट करत नाहीये, माझं सिंधूवर मनापासून प्रेम आहे आणि मी तिच्याशीच लग्न करणार. आणि त्याचं ते बोलणं ऐकून राघव रागाच्या भरात त्याच्या कानाखाली मारतो आणि ते बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे अन्वी आणि राघव संपूर्ण घरभर त्या बाईचा शोध घेत असतात, पण त्यांना ती कुठेही सापडत नाही. तर इकडे सिंधू राघववर मोठ्याने ओरडते आणि त्याला त्याच्या रागावर कंट्रोल ठेवायला सांगते. पण राघव म्हणत असतो की सिंधू, हा माणूस तुला चीट करतोय आणि मी तुझ्यासोबत काही चुकीचं घडू देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. आणि त्यामुळे सिंधू गप्प बसते. तर त्या गौरीताई चिडून म्हणत असतात की विशाल चल इथून, आपल्याला इथे नाही थांबायचं. मात्र विशाल म्हणतो की आई तू प्लीज थोडा वेळ शांत बस, हा फक्त एक गैरसमज आहे आणि मला राघवचा गैरसमज दूर करायलाच हवा. आणि मग तो राघवला विचारतो की आत्ता तू माझ्याविषयी जे काही बोलला त्याबद्दल तुझ्याकडे एक तरी पुरावा आहे का रे? आणि त्यावर राघव म्हणतो की पुरावा मी स्वतः आहे आणि त्यामुळे मला तुला दुसरा कोणता पुरावा देण्याची गरज नाही. आणि मग तो त्या गौरीताईंना देखील म्हणतो की तुम्हाला जायचं आहे ना इथून, मग पटकन इथून निघा, इथे थांबायची काही गरज नाही आहे. आणि त्यामुळे ती अजूनच चिडते. तर दुसरीकडे अन्वी आणि आयुष त्या बाईचा शोध घेत घराबाहेर येतात, पण त्यांना ती बाई कुठेही सापडत नाही. आणि त्याच वेळी ती काजल त्या ठिकाणी येते.
अन्वी आणि आयुषला बघून ती खूप घाबरलेली असते. मात्र या दोघांनाही तिच्यावर संशय येत नाही. उलट ते तिला विचारत असतात की तुम्ही आत्ता इथे आलात का? आणि त्यावर ती घाबरूनच हो म्हणते. तर अन्वी हसतच तिला सांगते की इथे येण्याची काही गरज नव्हती, कारण तुमच्या त्या शुगर कोटिंग ब्रदर इन लॉचं आणि आमच्या सिम्माचं लग्न मोडलं आहे. आणि त्यानंतर ते दोघेजण तेथून निघून जातात. तर ती काजल मनाशी म्हणत असते की यांना माझ्यावर संशय आला नाही हे बरंच झालं. आणि त्यातच सिंधू विशालचं लग्न मोडलं आहे हे कळल्यामुळे ती खूपच खुश असते. पण त्यानंतर ती घाबरते. ती म्हणत असते की हे लग्न मोडल्यावर विशालचा इगो हर्ट होईल आणि तो सगळा राग माझ्यावर काढेल, कदाचित मला सोडूनही देईल. आणि मग त्यानंतर ती पुढे काय करायचं याचा विचार करत असते. तर दुसरीकडे रत्नाकर राघवला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण राघव काही गप्प बसत नाही. तो म्हणतो की आता या विशालने मला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं की त्याने या रूमची कडी आतमधून का बंद केली होती. आणि त्याचा तो प्रश्न ऐकून विशालला काय उत्तर द्यावं ते सुचत नाही. तर रत्नाकर मध्येच म्हणतो की अरे कदाचित त्याने तंद्रीत कडी लावली असेल. तर राघव म्हणतो की खरंच बाबा हे तुम्ही बोलताय का? मी सांगतो याने कडी का लावली असेल ते. हा याच्या गर्लफ्रेंडसोबत या रूममध्ये होता, दोघेजण गप्पा मारत बसले होते आणि आपण एवढ्या जोरजोराने बाहेरून आवाज देत होतो, पण तरीही याने दरवाजा उघडला नाही, कारण याला याच्या गर्लफ्रेंडला या रूममधून बाहेर काढण्यासाठी वेळ हवा होता. त्याने तो वेळ घेतला आणि तिला सक्सेसफुली या रूमच्या बाहेरही काढलं आणि नंतर इथे बेशुद्ध होण्याचं नाटक केलं. आपण बाहेरून एवढं मोठमोठ्याने त्याला आवाज देत होतो, दरवाजा वाजवत होतो, पण तरीसुद्धा त्याला जाग आली नाही, कारण त्याने फक्त झोपेचं सोंग घेतलं होतं आणि झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला आपल्याला उठवता येत नाही. पण तरीही तो विशाल राघव किती चुकीचा आहे हेच सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्यावेळी विशालची आई म्हणते की विशाल, आपल्याला इथे थांबायची काही गरज नाहीये, यांनी आपला खूप अपमान केला आहे, तुझ्यावर हात देखील उचलला आहे, तू चल इथून. पण तरीही विशाल तिथेच थांबतो. उलट तो त्याच्या आईला शांत राहायला सांगतो. आणि त्याचवेळी अन्वी आयुष त्या ठिकाणी येतात. ते दोघेही राघवला सांगतात की आम्ही सगळीकडे शोध घेतला पण ती बाई घरात कुठेही सापडली नाही. आणि त्यावर विशाल हसून म्हणतो की बघा, यांना कोणीही सापडलं नाही म्हणजे याचा अर्थ मी खरं बोलत होतो. आणि मग त्यानंतर त्या विशालची आई सिंधूला म्हणते की तुझा या राघववर खूप विश्वास आहे ना, मगाशी तू त्याचीच बाजू घेतली, मग आता विचार याच्या बाबांना की आता ते याच्या कानाखाली मारतील का. पण त्यावेळी विशालच मोठ्याने ओरडून म्हणतो की आई तू प्लीज असं काहीतरी बोलू नको, राघव मला माझ्या मित्रासारखा आहे आणि त्याचा जो गैरसमज झाला आहे ना तो मला दूर करायचा आहे. आणि मग त्यानंतर तो सगळ्यांपुढे हात जोडून म्हणतो की प्लीज हे सगळं इथेच थांबवा, आता मला हे सहन होत नाहीये. आणि मग त्यानंतर ते सगळेजण बाहेर जाऊन शांतपणे बसतात.
पुढे काय करायचं याचाच ते सर्वजण विचार करत असतात. राघव मनाशी म्हणत असतो की हा विशाल खूप ओव्हर स्मार्ट आहे, याचा चेहरा घरच्यांसमोर उघड करणं खूप अवघड आहे, काहीतरी वेगळी शक्कल लढवायला हवी. तर तो राघव हात जोडून म्हणतो की मला माफ करा, पण मी आता सिंधूसोबत लग्न करू शकत नाही. आणि ते ऐकून अन्वी आयुष खुश होतात, तर इतर सगळ्यांचे चेहरे पडतात. राणी तर खूप चिडलेली असते, ती मनाशी म्हणत असते की या सिंधूनेच राघवच्या मनात काहीतरी भरवलं असणार म्हणून राघव असा वागतोय. तर इकडे राजश्री आणि रत्नाकर विशालला विनंती करत असतात की प्लीज हे लग्न मोडू नको, तुमचा साखरपुडा झाला आहे, हवं तर राघवच्या वतीने आम्ही माफी मागतो. पण विशाल म्हणत असतो की तुम्ही माफी मागायची काहीच गरज नाही आहे, पण आज या घरात माझ्या आईचा स्वाभिमान दुखावला गेलाय, त्यामुळे मी सिंधूसोबत नाही लग्न करू शकत. मात्र घरातील सर्वजण त्याला लग्न न मोडण्याची विनंती करत असतात आणि त्यामुळे विशाल म्हणतो की ठीक आहे, मी हे लग्न नाही मोडत, पण त्यासाठी माझी एक अट आहे, राघवने सगळ्यांसमोर हात जोडून माझी माफी मागावी. आणि त्यावर राघव म्हणतो की तुझी माफी मागण्यापेक्षा मी तुझ्या दोन कानाखाली मारेल आणि सत्य सगळ्यांसमोर आणेल. मात्र त्यावेळी सिंधू मोठ्याने ओरडून म्हणते की राघव प्लीज तुमच्या रागावर कंट्रोल ठेवा. पण राघव म्हणतो की सिंधू, हा माणूस तुला चीट करत आहे आणि मी तुझ्या बाबतीत काही चुकीचं घडू देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. जर उद्या तुझ्या लग्नात प्रॉब्लेम झाले तर हे सगळे लोक नाही येणार आहेत तुझ्या मदतीला, त्यामुळे मी जे काही करतोय ते मला करू दे. आणि राघवचं हे बोलणं ऐकून सिंधू गप्प बसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी सिंधूला विशालसोबत लग्न करायला सांगत असते, तर सिंधू म्हणते की मी लग्न करेल असं प्रॉमिस तुम्हाला केलं होतं, पण मी कोणाशी लग्न करेल याबद्दल तुम्हाला काही सांगितलं नव्हतं. जर राघवला विशालच्या विरोधात पुरावे सापडले तर मी हे लग्न नाही करणार. आणि त्यामुळे राणी रागाच्या भरात तिच्यावर हात उचलते, पण सिंधू तिचा हात पकडत म्हणते की मी तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकते, म्हणून माझ्यावर हात उचलण्याची चूक करू नका, नाहीतर महागात पडेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.